असो, याला विचार पडण्यामध्ये भाग पाडलं जातं. सगळ्यात मोठं सभागृह महाराष्ट्राचं, त्या सभागृहामध्ये राजेंद्रजी राऊतसाहेब खूप मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाजाला OBC मधून आरक्षण मिळावं यासाठी ते बोललेले आहेत. बऱ्याचशा वेळेला याचं भाग भांडवल जास्त होत नाही, ह्याचं कुठेतरी जास्त पब्लिसिटी होत नाही, ह्याची कुठेतरी चर्चा होत नाही. ह्याचा अर्थ राजेंद्र राऊत बोलत नाहीत का, असं होतं का? आणि उगीचच कुणीतरी राजेंद्र राऊतांच्या बद्दल एक समाजामध्ये गैरसमज निर्माण करून दिला जातो. राजकारणामध्ये ज्या वेळेला तुम्हाला विकास निधी लागतो त्यावेळेला मुख्यमंत्र्यांकडे जावं लागतं. आदरणीय राजेंद्र राऊतजी साहेब हे अपक्ष आमदार आहेत आणि अपक्ष आमदाराला सत्ताधारी पक्षाकडनं जर काम करून घ्यायचं असेल, आणि ते कुठलं काम, आपल्या मतदारसंघातलं काम नक्कीच आहे. कधीतरी आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांना ते भेटले त्या काळामध्ये, कालांतराने त्यांना अजितदादा पवारांना भेटावं लागलं, कालांतराने एकनाथजी शिंदे साहेब राज्याचे मुख्यमंत्री झाले त्यांना भेटले, कालांतराने देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटले, परत अजितदादांना भेटले. परंतु या सगळ्या भेटीमध्ये आपल्या तालुक्याचा विकास हा फार मोठ्या प्रमाणामध्ये असतो. मराठा चळवळीमध्ये त्यांची भूमिका फार स्पष्ट आहे. यदाकदाचित मी माझ्या वडिलांना फार कमी वेळा पाहिलं, परंतु त्यांनी प्रत्यक्षामध्ये वडिलांचं कार्य पाहिलेलं आहे कॉलेजच्या जमान्यामध्ये. ही महत्त्वाची बाब आहे. त्यांच्या ट्विटरवरती, त्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या भेटीमध्ये कधी सह्याद्रीला भेटलो तर हातात कागद काय, मराठा आरक्षण. मग दुसरा कागद काय, नरेंद्र ते महामंडळामध्ये बार्शीमध्ये लाभार्थी वाढवायचे आहेत, आम्हाला वेळ द्या, बँकांचा प्रश्न आहे. कधी कागदपत्र तुमच्या सारथीमध्ये, तालुक्यामध्ये सारथीच्या माध्यमातून अजून चांगलं काम व्हायला पाहिजे, कागदपत्र हातात आहे तर आमच्या मतदारसंघामध्ये मराठा भवन त्याचबरोबर विकास कामं झाली पाहिजे. आता हे आमदार स्वतःसाठी काय केले, मतदारसंघासाठी केलं, मराठा समाजाच्या मुलामुलींसाठी केलं, या तालुक्यामध्ये असणाऱ्या सर्व जाती धर्माचे प्रश्न सोडवण्यासाठी त्या व्यक्तीने प्रयत्न केला. अचानकपणे टीव्हीमध्ये आम्ही जी बातमी पाहिली, ती बातमी पाहिल्यानंतर आम्हालाही वाईट वाटलं. मी सहज त्यांना फोन केला. त्यांच्या काही बैठका त्या जालन्यामधल्या मी पाहिल्या, तर मी कुतूहलाने विचारलं, तुम्ही एक चांगला निर्णय घेताय, तुम्ही भेट घेताय, त्यांची बाजू तुम्ही सभागृहामध्ये मांडताय, त्यांची बाजू तुम्ही वरती नेत्यांपर्यंत पोहोचवताय, चांगली गोष्ट आहे. पण अचानकपणे कुठे भडका पडला मला कळालं नाही. परंतु एक लक्षात आलं की एखाद्या व्यक्तीच्या व्यतिरिक्त जर दुसऱ्या कोणी मराठा समाजासाठी काय मागणी केली तर तो मराठा द्वेषी. हे सगळ्यांनी डोक्यामध्ये काढून टाकलं पाहिजे. माझ्या वडिलांनी 1980च्या दशकामध्ये ज्या वेळेला मराठा समाजाला आर्थिक निकषावरती आरक्षण मिळालं पाहिजे, मग वडिलांनी या ठिकाणी दौरे केलेले आहेत. वडिलांनी मुंबईमध्ये 22 मार्च 1982ला ज्या वेळेला मोर्चा काढला आणि अंतिम निर्णय घेतला की मराठा समाजाला जर न्याय मिळाला नाही तर उद्याचा सूर्योदय मी पाहणार नाही, टोकाची भूमिका घेणारे माझे वडील त्यावेळेला होते. मग माझी किती मोठी भूमिका आहे. पण वडिलांच्या नंतर हे नेतृत्व कधीतरी स्वर्गीय अण्णासाहेब जावळेंनी चालवलं. हे नेतृत्व मराठवाड्यामध्ये कधीतरी प्राध्यापक देवीदास वडजे सरांनी त्या ठिकाणी दाखवलं. अण्णासाहेबांच्या चळवळीशी प्रेरणा घेऊन स्वर्गीय विनायकराव मेटेंनी चालवलं. मग काय या मराठा चळवळीचं मुखत्यारपत्र नरेंद्र पाटलांकडे आहे का? सगळेच मराठी आहोत. अहो, आम्हाला सगळ्यांना अधिकार आहे. मराठा समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी 288 आमदाराला अधिकार आहे. तो कुठल्या एकट्याला मुखत्यारपत्र दिलेला नाहीये. कुणीच तडजोड केलेली नाही. मी माझ्या वडिलांच्या विचाराशी कधीच तडजोड केली नाही, हे मी जाहीरपणे या ठिकाणी सांगतो. फक्त एवढंच आहे, मला एक लक्षात आलं, 1980ला वडिलांनी जे बलिदान दिलं त्या बलिदानानंतर या राज्य सरकारमध्ये वेगवेगळ्या नेत्यांनी, सत्ताधाऱ्यांनी त्या फायद्यांमध्ये मराठा समाज मोठ्या प्रमाणामध्ये उद्योजक होऊ शकतो, हेच मी या ठिकाणी काम केलं. आज मगाशी मी बार्शी तालुक्याची माहिती घेत होतो. 2,500 मराठा उद्योजक तुमच्या तालुक्यामध्ये झालेले आहेत. मी हायवेच्या नाक्यापासून 15-20 लोकांना भेटत आलोय. प्रत्येक लाभार्थ्याला भेटलो. त्या लाभार्थ्याला भेटून त्यांनी आपले मुद्दे मांडले. एक तर तरुणांनी दुग्ध व्यवसाय सुरू केला 10 लिटर पासून. 10 लिटरचं त्यांनी त्या ठिकाणी चिलिंग प्लांट टाकलं. चिलिंग प्लांट टाकल्याच्या नंतर आता मोटरसायकलचं शोरूम त्यांनी त्या ठिकाणी टाकलं. पहिल्या टप्प्यातलं कर्ज फेडलं आणि तो आता मोठा मराठा उद्योजक. आणि ज्या स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटलांनी या चळवळीमध्ये काम करताना त्यांच्याबरोबर जे सवंगडी होते, जे त्यावेळचे तरुण होते, ते तरुण आजही या आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत, आपल्या तालुक्यामध्ये आहेत. त्या सगळ्या सवंगड्यांना घेऊन, त्या सगळ्या मावळ्यांना घेऊन आपण एक छानसा कार्यक्रम करू आणि परत एकदा अण्णासाहेब पाटलांचे विचार या महाराष्ट्रामध्ये पसरवत असताना आरक्षणाचा लढा हा शेवटच्या टोकापर्यंत नेऊ, हे तुम्हाला मी जाहीरपणे या ठिकाणी सांगतो. आणि म्हणून काही गोष्टी पटल्या नाही, परंतु राऊत साहेबांना मी म्हटलं, राऊत साहेबांची भूमिका फार स्पष्ट होती. म्हटले, साहेब, राज्य सरकारने, मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब एक दिवसाचं अधिवेशन बोलवलं पाहिजे. हा मुद्दा मला व्यवस्थित पटला आणि मी ताबडतोब या ठिकाणी त्यांच्या भेटीला या ठिकाणी आलो. राऊतसाहेब, प्रत्येक मराठा समाज जो राजकारण सोडून आहे, मी शब्द व्यवस्थित वापरतोय बघा, राजकारण सोडून आहे, तो तुमच्याबरोबर या ठिकाणी पाठीशी उभा राहील. कालपर्यंतची मराठा चळवळ, कालपर्यंत जी मराठा चळवळीमध्ये आमचं सगळ्यांचं योगदान होतं, परंतु आता मराठा चळवळीला एक वेगळं वळण लागलं पाडापाडीचं, आणि त्यामुळेच या मराठा चळवळीमध्ये आमची एकी कुठेतरी दूध पाजत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आपला आवाज हा राज्यापर्यंत पोहोचलेला आहे. आता ह्या तालुक्याचा आवाज उभ्या महाराष्ट्रामध्ये पोहोचवण्याची प्रत्येक मराठा समाजाची जबाबदारी आहे. आपण ती व्यवस्थितपणे हाताळू, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि आदरणीय राजेंद्र राऊत साहेब, आमदार आदरणीय राजेंद्र राऊत साहेबांनी जो घेतलेला निर्णय आहे, त्याला मी नरेंद्र अण्णासाहेब पाटलांचा मुलगा म्हणून जाहीर पाठिंबा त्या ठिकाणी देतो.
हम तुम्हारे साथ हैं. पाटील साहेब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. राजाभाऊ राऊत, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
ओबीसी मधून आरक्षणाची जी आपली मागणी आहे, या मागणीला, आपल्या ताकदीला नक्कीच त्या ठिकाणी यश येईल, हे जाहीरपणे मी तुम्हाला सांगतो. परंतु ज्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र जर मिळालं नसेल, अशांकरिताही आपल्याला EWS वरती लक्ष देणं फार गरजेचं आहे. रावसाहेब, आपण तुम्हाला सांगतो, EWS हे आरक्षण केंद्र शासनातले आहे. त्याची खरी व्याख्या काय आहे? आर्थिक निकषावरती आरक्षण, ज्याची खरी मागणी 1980-82च्या कालखंडामध्ये झाली होती. आणि गेल्या वेळेला EWSच्या माध्यमातून महाराष्ट्राचे कित्येक मराठा बांधव त्या ठिकाणी तरुण तरुणी कामाला लागले. आज आपल्याला 10% आरक्षणापासून, EWSच्या आरक्षणापासून आपल्याला मुकावलं लागलेलं आहे. मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये आपण हे परत त्या ठिकाणी मागणी करूया आणि तुमच्या या आंदोलनाला माझा जाहीर पाठिंबा आहे. किंबहुना साहेबांचा मुलगा म्हणून मी तुमच्या सोबत आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. एक मराठा, एक मराठा! छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! जय शिवाजी!